इथे सगळं चेक केलं ना त्या दिवशी तू?
बघितलं होतं तर दाखवेन तुम्हाला जरा थोडंसं जरा अशा.
बायकोच ती फरमाईश पूर्ण करतो. मला रोजची सवय झालेली आहे. आम्हाला काय कांदा चटणी
तर वरती कांदा टाकलेला आहे, असं पलटी नाही केल्या अजून. राऊंड मारा निघालो आपण.
और बारिश आ जाए.
हे बस झाला आता, बसा. मार मारा मारे शेरू, सोड त्याला. कसला खेळ त्यांचा काय माहिती. चला बसा इथे गपचूप बसा, बसा खाली, बस झाला आता. मग वाघ्याना भडकतो हा. ब थांब, काठी घेते थांब, आता काठी घेते थांब. असं करतात? बसा गपचूप खाली बसा, चादरीवरती बसा, मी बाहेर पुसून काढते. चला, सगळं ओलं करून टाकलं. चला बसा इथे. चला, काय पाऊस मग असे पडून गेलाय. आता पाऊस की नाही थोडंसं थांबलाय, त्याच्यामुळे चाललो आम्ही बागेमध्ये. ही बघा मोठी काठी घेतली. मला वाटतं काटलं तयार झाले असतील, त्याच्यामुळेच कुणालच्या बाबाला हाक मारत होती ही काठी घेऊन ये. काय झालं, काटलं आहेत काय?
एक सातारा बघूया, एक भेटला म्हटलं शोधूया.
हां, नसतील जास्त, त्या दिवशी काढले होते ना मी.
आज केवढा मोठा झाला होता बघ.
हां ना, काढला.
हा बघ,
हम्म.
मग कुठे कुठे राहिलेले एक दोन एक दोन तरी भेटतील ना.
पकड जरा काठी घे,
काठीने चेक करायला लागतं खाली झाडी.
बघू दे.
हा बघ, हे केवढा मोठा बघ.
हां, त्या दिवशी काढली होती.
अरे कुठे कुठे राहतात ना.
हां, आड आड ह्याच्यामध्ये इकडचं रान काढायला पाहिजे साप. हे बघा काटलं.
वाकडं झालेलं ते काढून टाकायचं.
हम्म. गुगल काय आहे का?
गोगलगाईचा आत्ता ऊन पडला ना, मग त्यांना गोगलगाईचा काय फरक नाही पडणार.
हां,
ऊन पडला पाहिजे, जर ऊन पडला ना नाही ना तर खराब होतात.
पाऊस भरलाय, कधी पण पाऊस पडणार आहे जोरदार. आता पडतोय पण बारीक बारीक पडतोय.
तू पळ,
असा कोसळणार आहे ना, बाप रे.
तू घरी जा, जोरात येईल थोडा वेळ, तू जा
नाही नाही, काय नाही होत. बघा असा कोसळणार आहे <laughs> आणि मग आम्हाला धावायला लागणार आहे.
जा जा, मी येईन धावत जा. तुला धावायला नाही होणार, मला धावायला जा.
हम्म.
मी येतो, जा धावत धावत.
का मी का नाही धावणार, मी पण धावू शकते.
हम्म, तू धाव.
आला आला आला.
इथे सगळं चेक केलेलं ना त्या दिवशी तू?
बघितलं होतं तरी पण एकदा बघ तू. वर उचल ही ही वेल.
खूप लहान आहेत. चला त्यांना काटलं काढू दे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ वाजलेत आठ, सव्वा आठ झालेले आहेत. इतकं सुंदर वातावरण बघा मागे, इतकं छान वाटतंय ना, ढगाळ वातावरण आहे, पाऊस असा भ- छान भरून आलेला आहे ना, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतंय.
सुंदर ढगाळ वातावरण आहे.
भाग्या शेरू दोघं पण आपले खेळायला गेलेले आहेत, अजून काही आलेले नाही आहेत, येतील. घरातलं सगळं आमचं काम करून झालेलं आहे, म्हणजे साफसफाई जी असते सकाळची, लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आज लवकर सगळं केलेलं आहे. आणि आता इथे आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये. वेली ज्या लावलेल्या आहेत ना त्या बघायला आलो होतो, म्हणजे भाजीच्या वेली वगैरे दाखवेन तुम्हाला. जरा थोडंसं जरा अशा मोठ्या होऊ देत, मग तुम्हाला मी दाखवेन सगळं व्यवस्थित हे करून. मला अशा कमेंट्स होत्या आपल्या ताईंच्या की ताई तुम्ही भाजीपाला काही लावला नाही का, तर काय काय लावलं बियाणं ना अजून म्हणजे रुजून तसं आलेलं आहे, अजून काही असं मोठं झालेलं नाही, पण थोडंसं उशिरा लावलं आहे आपण त्याच्यामुळे. पण व्यवस्थित झालं का तुम्हाला मी दाखवेन. आणि काय आता पाऊस पण भरपूर पडतोय इथे गावी, खूप खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे सगळं <laughs> सांभाळून करावं लागतं. जरा ह्याच वेलीच जरा चेक करते. आणि रान पण इकडे वाढलेलं असतं ना, ते आजूबाजूला सगळं साफ करावं लागतं ना, तर ते चाललंय आमचं. तर हे बघा, हे आपलं वांग्याचं रोप, जुनं रोप आहे ते, आणि हे मोठं झालं तर नशीब. हे बघा असे फुलं आलेत, थोडंसं कटिंग करायला पाहिजे हे रोप. मध्ये जर साफसफाई केली होती तर पुन्हा सगळं रान आलेलं आहे, साफ करायला हवं. चला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. चला कुठे गेले?
काय झालं?
झालं पाऊस येतोय, चला.
पिकली आहे तिकडे जायला चार काटलं पिकली, चार पिकली
पिकली मग काढ ना ती, बिया होईल ना वापरायला आपल्याला.
झाल्यात, फुटल्या त्या बिया बिया गेल्या जमिनीत.
फुटल्या बिया गेल्या मग त्या रुज रुजतील त्या आता. त्या म्हणजे आड असतात ना पानांमध्ये, मग कधी कधी माहिती पण पडत नाही काटलं ते. चला चला चला, किती छान दिसतं बघा घर, बघा किती सुंदर वाटतं आमचं घर, मस्त घर.
झालीतला काही कळतंय?
आपलं घर बघ किती छान दिसतंय बघ, पावसामध्ये घर किती सुंदर वाटतं बघ.
पाऊस आहे.
आला आला पाऊस आला, चला. तर जोरदार पाऊस बघा इथे मगाशी चालू झालेला, आता थोडासा पाऊस कमी झालाय. आणि इथे आपले वाघ्या शेरू दोघं पण चिखलात लोळून आले होते, त्यांना पुसून वगैरे काढलेलं आहे आणि आता ते बसलेले आहेत. आणि इथे आज कुणालचे बाबा स्पेशल नाश्ता बनवतात.
कोणासाठी? माझ्यासाठी ना?
बायकोच ती फरमाईश पूर्ण करतो.
हां, म्हणजे बरेच दिवस आम अंडा नाही खाल्लेला आहे ना, ब्रेड ऑमलेट असतं ना ते, आणि वेगळं काहीतरी ते बनवणार आहेत, ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी.
हम्म.
आज अगदी मनापासून करतात.
काय तू
हे बघा ऑमलेट बनवलं आहे, त्याच्यावरती काय टाकणार? ब्रेड टाकणार ना, आणि हां हां हे असं हां नाश्ता ते बनवतात, मनापासून करतात बघ.
ब्रेड आणि चीज तुला आवडतं ना, तुला चीज हवाय ना. हम्म, करू दे म्हणजे काय.
वेगळं काय बनवतात? रिचचं नाव तर सांग. वेगळं ना- नाश्ता बनवणार कसं काय?
अरे ते वेगळा नाश्ता म्हणजे काय तुमचं ते म्हणतात ते street food, street food जंगली ज- हे आपला मुंबईला काय बोलतात ना, हा स्ट्रीट फूड रस्त्यावरती भेटतं ते.
काय? Bread omelette, street food. Street food. हा हां हां स्ट्रीट फूड.
आपण पण ट्राय करूया. आपल्याकडे जरा वस्तू
मग रेसिपी शेअर करायची काय सगळ्यांना दाखवू काय?
दाखव, दाखवायचे तर आपल्याकडे वस्तू थोड्या कमी आहेत पण होईल.
हां, काय काय कमी आहे आपल्याकडे?
कोथमीर वगैरे नाही ते सजवायला वगैरे, सजवायला सजवायला.
हां, कोथिंबीर नाही, ठीक आहे, जे एखादी वस्तू कमी चालून जातं. तर झटपट तुम्हाला मी कुनालच्या बाबांची रेसिपी आज दाखवते. हा, तर हे माझं हो, हे काय साधं सिंपल आहे ब्रेड आमलेट. हे ब्रेड आमलेट ना मला असं म्हणजे आवडतं असं खायला, रोज नाही कधीतरी. चला किचनमध्ये जाऊया, मी आता बाहेर आहे ना उभी. झाला रेडी?
हम्म.
हा बघा, हा माझा नाश्ता, ब्रेड आणि ऑमलेट. आता हे वेगळं काहीतरी करतायत ते तुम्हाला मी दाखवते. आता कुनालच्या बाबांची रेसिपी. हा, काय काय घेतलंय?
अंडी दोन, कांदा,
हां, इथे दोन अंडे घेतलेले आहेत, हा कांदा चिरून ठेवला आहे आणि हा चीज पण हवा आहे काय?
चीज, हां चीज स्लाइस आहे ते क्यूब असतात तर चांगले असतात, ते क्यूब पण टाकतात.
हां, एक चीजची स्लाईस. हां,
हम्म.
म्हणजे अंडी आता ती फोडून घेतलेत त्यांनी. काय टाकायचं आता?
मीठ मसाला चवीनुसार टाकायचा, आपल्याला हवं तेवढा.
अच्छा, किती वेळा टाकणार ते सगळं?
तुमच्यासारखं नाही ना, आम्हाला अंदाज नाही ना. तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये हाच फरक आहे ना. तुम्ही रोजचं करता, तुम्हाला रोजची सवय झालेली आहे.
हम्म.
आम्हाला काय केव्हा तरी करणार तर असं होणार, थोडा तरी फरक पडतो माणसामध्ये.
अच्छा, असं आहे. हम्म. तर सगळं बघा मिक्स करून घेतलेलं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं बस, बाकी काय नाही.
ब्रेड पण लागणार ना? ब्रेड नाही सांगितलं ते?
ना ते दोन ब्रेड, दोन तीन चार, तुम्हाला जसे खायचे तसे ब्रेड घ्या.
हां, म्हणजे अच्छा, हां हां
मग ते दोन ब्रेडमध्ये झालं तर दोन ब्रेड, चार ब्रेडमध्ये चार ब्रेड. हे आता हे जे बनवलं आहे ना ते ब्रेडला किती लागेल त्याच्यावर ब्रेड लागतील.
हां हां
दोन ब्रेड लावून, तीन ब्रेड लावून
हम्म, हम्म.
सोसून घेतो ना ब्रेड.
अच्छा, म्हणजे ते आता बनवलं ते ब्रेड त्यात भिजवायचं.
भिजवायचं चांगलं
अच्छा, आणि मग डायरेक्ट तव्यावरती टाकायचं फ्राय करायला.
फ्राय करायला.
चला बघूया. हां, हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे.
झालंय झालंय मिक्स झालंय.
झालंय ना.
मीठ विरघळलं बस झालं, मसाला एक्स्ट्रा घातला तर चालून जातं, पण मीठ कसं खारट होतं ना. आता बघा ब्रेड,
आधी नाही घेते, पहिला स्टोव पेटवू दे, नाही तर ब्रेड आहे ना नरम पडून तुटतो.
हां गॅस पेटवायचा परत.
गॅस पेटवू दे परत.
आता काय तवा ठेवलाय आता गरम करत, जास्त नको ना गरम, गॅस मिडियम ठेवते.
परत मीडियम ठेव.
हां आता त्यात आणि हां झाले बस.
ज्याला बटर पाहिजे त्याने बटर, ज्याला तवा, ज्याला जे हवं तसं. मी बटर टाकतो, मला आवडतं बटर खायला.
हां अमूल बटर ते शौकीन आहे म्हणून त्यांनी बटर टाकलंय.
अमूल बटर बटर टाकला आपला.
हां अच्छा, ह्यात बुडवायचा.
असा ब्रेड असा भिजून भिजून घ्यायचे ब्रेड,
ती डिशच उचल, मग ते सांडणार नाही.
तसंच घेणार, व्यवस्थित भिजून घ्यायचं.
हां हां गॅस लवकर
हे असं याच्यावर सोडलं,
टाकायचं. अच्छा,
सोडलं, ह्याला साईडला केला, लक्षात ठेव.
चांगलं शेकून घ्यायचं आता.
परत जरासं टाकतो. हां,
म्हणजे अंड्यामध्ये जितकं राहील तितके ब्रेड घेऊन टाकायचे.
ब्रेड टाकायचे ते दोन ब्रेड झाले.
दोन तीन होतील मला वाटतं.
तो नंतरचा प्रश्न, तो तीन होतील ते. आता हे झाले ब्रेड तुमचे ड्राय हे व्हायला लागेल, तयार व्हायला. ह्याच्यात असं चीज कांदा टाकायचा, असा
आता म्हणजे एक बाजू शेकल्यानंतर वरती कांदा टाकलेला आहे, असं पलटी नाही केलं अजून.
कांदा टाकून घ्यायचा, पलटी नाही केलं काय त्याला. चला आता तुम्हाला चीज जसा पाहिजे तसा तुम्ही तुकडे करून टाका, अख्खा टाका.
हां
चीज काय काय जणांना भरपूर आवडतो, काय काय जणांना कमी आवडतो. जशी आवड असेल तशी चीज वापरायचं आपल्याला.
आमच्याकडे जास्त आवडत नाही, कमी प्रमाणात.
मग हे चीज म्हणजे ह्याच्यासाठी दाखवतो काय करतं ते.
आता पलटी मारायचं.
आ पलटी बिलटी काय नाही मारत, बघ दाखवतो तुला. एक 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 असा ह्याला घेतला इकडे, ह्याला ह्याच्यावर असा
अच्छा, डबल झालं ते.
झाला डबल. जरा हे करून घेतलं,
गॅस लवकर करपेल.
कसलोच आहे गॅस, मस्त झालं बंद. कसं झालं मस्त घालून पण शेकला व्यवस्थित. वरून हे घ्यायचं आता ते चीज थोडं हे झालं,
मस्त असं खरपूस भाजून झालंय.
छान झालंय.
मस्त झालंय.
मग त्याला तयार झाले ते. आता तुम्हाला मीठ ते तुम्हाला वरती काय ते चाट मसाला वगैरे असतं ना ते टाकायचं, चटणी पाहिजे तर चटणी घ्यायची, काय हवं ते घ्यायचं खायला.
हां
झालं तुझं तयार
हा बघा, हा नाश्ता आपला रेडी झालेला आहे.
तयार.
आता ह्याला कटिंग वगैरे करून
कटिंग काय तुला पाहिजे तसं कापून पोरांना द्यायचं, तुम्हाला हवं तसं. हे झालं,
झटपट नाश्ता आहे, झटपट. ह्यात भाज्या वगैरे पण टाकू शकतो ना आपण?
हे बघ झालं, बघ कट झालं.
हां हां भाज्या पण टाकू शकतो ना आतमध्ये.
चीज आहे. मुलांना जसं तुम्हाला द्यायचं तसं. मुलं लहान मुलं रोड आपले माहिती आहे ना, आपण बाहेर बाजारात किती महाग भेटतं. झाले ना बघ, चार तुकडे झाले छानपैकी.
आता हे कशावर खायचं?
चटणी पाहिजे, चटणी, सॉस, तिखट चटणी, जसं तुम्हाला लहान मुलं जसं आवड असेल तशी, माणसाला जसं तिखट खायचं तिखट.
हम्म, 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 हम्म. नको मला हा एवढा बस.
अरे एक पीस घे, मी का डबल आहे माझ्याकडे, टेन्शन नको घेऊ. काय मस्त आहे बघ.
हम्म. आयता नाश्ता खायला मिळतो हे नशीब आहे, समजलं का? नाहीतर आयता नाश्ता असं सहसा मिळत नाही ना बायकांना. <laughs> आमच्याकडे अजून चालू आहे, बनवतात ते, शेवटचं आहे. वाघ्याश्वरला पण द्यायचं आहे ना, त्यांना पण द्यायचं आहे.
हाफ फ्राय बनवतो मी.
हां, त्यांच्यासाठी आता बनवतात ते कुणालच्या हाफ फ्राय बनवणार, कच्चं थोडंसं ठेवून आणि आता देणार ते. चला आपण पण जरा खाऊन बघूया. तुम्ही म्हणजे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे मी आता खाऊन बघते. छान झालं. तर गेल्या आठवड्यात शूट केलेला हा व्हिडिओ आहे, म्हणजे थोडासा उशिरा येतोय तुमच्याकडे. म्हणजे कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, म्हणजे आत्ता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नोटीस केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल कदाचित. कालचा व्हिडिओ बघितला त्यात कुणालच्या बाबा शेविंग केलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये कुणालच्या बाबांची दाढी आहे. आता तुमच्या लक्षात आले की नाही काय माहीत नाही, पण कमेंट करून सांगा मला. तर आजचा दिवस सांगते मी, म्हणजे असा विचार केला होता की आरामात आजचा दिवस घालवायचा. नेहमी बघा दगदग असते, धावपळ असते, त्याच्यामुळे सगळं अगदी निवांत ना माझं चालू होतं. म्हणजे कधी कधी बघा आपल्याला वाटतं की नाही नेहमीच तेच तेच रुटीन असेल ना तर कंटाळा येतो आणि मग अगदी नकोसं होतं. म्हणजे माझ्याप्रमाणे तुम्हाला पण वाटतं की नाही मला ज नक्की सांगा तुम्ही, पण मला असं होतं कधी कधी कुठे जाऊ शकत नाही लांब असल्यामुळे, कधीतरी मार्केटमध्ये गेलो तर, नाहीतर जाणं येणं फारसं असं होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपल्या मनाप्रमाणे म्हटलं एखाद दिवस घालूया. आज माझी केसं धुवायची होती आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शेअर केलं होतं केसं धुताना मी काय वापरते, तर कडुलिंबाच्या पाल्याचा बघा रस असतो ना, तर आता मागे मी शेअर केलं, पण एखादी गोष्ट आपण बघा कोणाशी शेअर करतोय म्हणजे तुम्हाला मी सांगते, तर ते मी फक्त व्हिडिओ करण्यापुरतं तुमच्याशी बोलते किंवा दाखवायचं आहे असं नसतं. तर ते मी नेहमी म्हणजे रेग्युलर ते माझं चालू असतं आणि त्यातून काहीतरी मी अनुभव घेतलेला असतो, काहीतरी शिकलेले असते आणि त्याच्यामुळेच जो मला फायदा होतो त्या गोष्टी मी सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करते. तर आज पण मी कडुनिंबाच्या पाल्यानेच केस धुतले, म्हणजे नेहमी याच पद्धतीने करते आणि म्हणून पुन्हा ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. रोजचं जे रुटीन आहे ते मला चालू झालं आहे. आंघोळीनंतर दिवाबत्ती आणि जे काही कपडे वर धुवायचे ते भिजत घातले आणि मग दुपारच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. पाऊस जास्त असल्यामुळे बाहेर जाऊ शकत नव्हते, म्हणजे असं मनात आलं होतं की बाहेर आपण जाऊया का मार्केटमध्ये, पण नाही, पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे ही गोष्ट मग कॅन्सल करून टाकली. हा, ही घ्या, ही घ्या, ही सुरी घ्या,
ते जेवण कशा पाहिजे
मला हवंय केळीचं पान, आज केळीच्या पानात जेवायचं आहे मला. ही घ्या सुरी. ही बघा, ही आपली ऑल स्पायसेसची पानं ती मला आता हवेत, जरा ना सुकत घालते ही पानं.
काय म्हणतात त्याला, वाले तुमचे बघा.
हिरवळ.
हात पोचेल का?
कशाला छोटी केलेला बघ कशी मोठी पानं आली ती.
हां, मीडियमचं चालेल, जास्त मोठं नको आपल्याला.
तर दाखवतो ना, केवढं मस्त मस्त पानं आली बघ.
मी काय बाहेर जात नाही बाबा, पाऊस एक तर भिजून टाकतो. आत्ता असे कपडे चेंज झालेले आहेत.
हे बघ, छोट्याशा केलेल्या केवढं मोठं पानं आलं.
हां हां,
मग बस ना,
बस झालं एक. हे पण खूप मोठं झालंय, आपल्याला दोन दिवस होईल ते.
धुवून घे. थांब, त्याला एकट्याला आपल्या आपल्याला आतमध्ये घ्यायचं नाही. पकड पकड, तिथे एक पान पकडून टाक.
हम्म.
त्याच्यावरती पण पाखरं आहेत बघ, काही काही किडे आहे बघ, बघ हे बघ, किडा बिडाचे हे फुलपाखरं बिलपाखरं, फुलपाखराचं वगैरे बघ.
हम्म. बारीक बारीक ना, हे बघा बारीक बारीक दिसते. सगळं धुवून घेऊया.
हम्म. फुलपाखरं.
तिकडे घेऊन जा ना मागच्या साईडला, आणि तिकडे धुवून मागच्या साईडला घेऊन जा ना, धुवून काढ. मागे पाणी आहे ना भरपूर तिथे, इकडनंच जा. आता मी थोडंसं बोलते सकाळच्या नाश्त्याबद्दल. म्हणजे कुणालच्या बाबांनी बघा आज नाश्ता बनवून दिला. तर एक आठवण तुम्हाला सांगते. आम्ही जेव्हा मुंबईला राहायचो ना त्यावेळेस एक दिवस आहे ना ठरलेला असायचा, रविवारचा दिवस तो. आणि त्या दिवशी कुणालच्या बाबाच आम्हाला नाश्ता बनवून द्यायचे, म्हणजे मला आणि कुणालला. आम्ही आरामात बसलेलो असायचो आणि मग ते सांगायचे की ना आज नाश्ता म्हणजे माझ्या हातचा, म्हणजे ब्रेड ऑमलेटच असायचं, पण ते वेगवेगळ्या पद्धतीने असे ट्राय करून द्यायची. आणि मला असं वाटतं की ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या दोघांमधल्या, म्हणजे नवरा बायकोमधल्या, की त्यातून प्रेम ना आपलं दिसून येतं. आता ही जी गोष्ट मी तुमच्याशी शेअर केले व्हिडिओच्या माध्यमातून, कदाचित कोणाला आवडेल, कोणाला आवडणारही नाही, पण कुठेतरी आपलं जे कुटुंब असतं, आपली फॅमिली असते, त्यातील प्रेम, त्यातला जो एकोपा असतो तो कसा टिकून राहतो, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे टिकून असतो तो. हा बघा पाऊस चालू झालाय. आम्ही की नाही जरा एक संध्याकाळचा राऊंड मारायला निघालोय.
हम्म. हम्म.
वातावरण बघ अगदी छान आहे.
हम्म. पावसाळी वातावरण.
राऊंड मारायला असं काय नाही, तुम्हाला मी सांगते थांबा.
हम्म, काय नाही हा, काय नाही. हम तुम एक छत्री में बंद हो और बारिश आ जाए.
राऊंड मारायला निघालो आपण.
पावसाची मजा घेतो, आनंद आनंद घेतो.
आम्ही चाललोय व्हिडिओ अपलोड करायला, रेंजच नाही आज घरामध्ये.
<laughs>
कंटाळून कंटाळून शेवटी निघाली घराच्या बाहेर. म्हटलं थोडासा पाऊस पण बघूया, थोडंसं भिजूया पण.
आपलं दोन काम भिजायला नाही होणार, छत्री आहे दोन काय आपण एकच छत्री आहे, ती पण मटकी तुटकी आहे.
छत्री घेतलेली आहे,
आम्हाला नवीन घ्यायची आहे, ती घेऊ तेव्हा होईल.
म्हणजे व्हिडिओ पण अपलोड होईल आणि आपलं पाऊस पण म्हटलं बघायला मिळेल म्हणून आम्ही आता.
आता ते व्हिडिओचा रेंज बघ किती आहे, पुढे जाऊन काय फायदा नाही, पाऊस यायला लागला जोरात, नाही तर भिजणार आपण.
हा पकड छत्री, पकड छत्री, छत्री पकड, छत्री पकड. आहे रेंज तर आहे.
किती आहे
पुढे चल, पुढे चल.
रेंज बघ फक्त.
आला जोरात आला पाऊस.
तुला तेच तर म्हटलं जोरात येणार आहे पाऊस.
छत्री आहे ना, भिजणार नाही.
<laughs> काय करणार, रेंजसाठी बाहेर यावं लागतं ना आपल्याला, करणार काय.
छत्री.
त्याच्यामुळे रेंज रेंज व्हिडिओ अपलोड व्हायला पाहिजे ना. खूप रेंजचा प्रॉब्लेम झालाय खूप. असा जोरात पाऊस असेल ना की रेंजचा प्रॉब्लेम होतो गावी. आता किती टाइम मी धडपड होते, जवळजवळ एक दीड तास झाला माझा वेस्ट गेला.
हम्म.
शेवटी मी घराच्या बाहेर पडली ह्या पावसामध्ये. होईल आता एक पंधरा वीस मिनिटं जातील अजून ना, पंधरा वीस मिनिटं जातील.
दहा पंधरा मिनिटात होईल.
हम्म.
पाऊस गेला तर लगेच होईल.
हां.